ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या हद्दीतून जाणाऱ्या भाल ते द्वारली या मुख्य रस्त्यावरील खड्डे बुजवण्याच्या कामाला अखेर सुरुवात झाली. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या पाठपुराव्याने महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग आली. भाल ते द्वारली हा मुख्य रस्त्यावर अनेक दिवसांपासून भले मोठे खड्डे पडलेले होते. त्यामुळे अनेकदा अपघातही झाले आहे. वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. हा मार्ग थेट तळोजा आणि मुंबईच्या दिशेने वाटचाल करत असल्याने मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. येथील नागरिकांनी शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्याकडे समस्या मांडल्या होत्या. अखेर महेश गायकवाड यांनी महापालिका आयुक्त आणि अधिकाऱ्यांशी चर्चा करून थेट घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आणि कामाला तात्काळ सुरुवात केली. येथील सर्वच खड्डे डांबरीकरण करून भरले जाणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी महेश गायकवाड यांचे विशेष आभार मानले.
बऱ्याच दिवसापासून नांदिवली, डॉर्ले आणि भाल या ठिकाणी रस्त्याची अतिशय दयनीय दूर अवस्था होती. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत होतो. मान्य आयुक्त महोदय राठोड मॅडम यांना पत्रव्यवहार केल्यानंतर त्यांनी आज तात्काळ या ठिकाणी काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तात्काळ खड्डे बुजवण्याचं काम, पॅच मारण्याचं काम या ठिकाणी केले होतं, रस्ता दुरुस्ती करण्याचं काम केले, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो. विशेष म्हणजे येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी एक प्रायव्हेट एजन्सी या ठिकाणी नेमणार आहेत, जेणेकरून या रस्त्याची चाळण होणार नाही आणि हा रस्ता अतिशय सुरक्षित राहील याची दक्षता, याची तरतूद माननीय आयुक्त महोदय करत आहेत.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.